हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळीच बघा टिफिनची जी काही तयारी होती त्यापासूनच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कारण की स्वयंपाक वगैरे आवरलेला होता. आता चाललेलं होतं की जीविकाचा टिफिन वगैरे रेडी करून द्यायचं. तर नाश्त्यामध्ये मग तिला इथे भिजवलेले बदाम आणि पपई असा जो नाश्ता होता तर तो मी आज देणार होते. आणि तिच्यासाठी खास काल जे आहे ना तिच्यासाठी पपई आणलेली होती, कारण की तिला फ्रूटमध्ये एकतर पपई नाही तर मग सफरचंद असे दोनच जे आहेत फ्रूट ते ती जास्त आवडीने खाते. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज जे आहे ते पपईच देऊयात, कारण की सफरचंदसुद्धा संपलेले होते, म्हणून म्हटलं की चला आता पपईच देऊयात. आणि काल तिच्यासाठी आणलेली सुद्धा होती, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता नाश्त्यामध्ये तेच देऊयात. आणि नाश्त्यामध्ये तिला मी कोणतंही एक फ्रूट जे आहे ना तर ते रोज देत असते आणि भिजवलेले बदाम मी स्नॅकमध्ये तिला दुसरं असं काहीच देत नाही आणि त्यांच्या स्कूलमध्ये सुद्धा अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मग जे काही फ्रूट वगैरे असतील किंवा ड्रायफ्रूट वगैरे असतील तर तेच मी तिला देत असते. तर आता सकाळी सकाळी इथे तीच तयारी चालू होती. तिने तिचं सगळं आवरून घेतलेलं होतं आणि मग म्हटलं चला तोपर्यंत जो टिफिन आहे तर तो आपण रेडी करून घेऊयात. आणि पपई थोडीशी ही जास्तच पिकलेली होती, त्याच्यामुळे ना कट करताना येत ना ती हातातून अगदी पटकन अशी निसटत होती. पण म्हटलं जर आता जास्त दिवस जर तिला ठेवली, एखादा दिवस जरी जास्त झाला असतं ना तर ती पूर्णच खराब झाली असती. आणि जास्त पपई बघा पिकलेली सुद्धा खाताना आपल्याला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मग इथे तिला एक स्पून वगैरे सुद्धा दिला, जेणेकरून मग तिला ते व्यवस्थित खाता येईल. आता ती स्कूलला गेली की त्यानंतर ना मग माझं जे काही क्लिनिंगचं काम असतं तर ते चालू होतं, कारण की ती असेपर्यंत येत नाही ही कामं मला करताच नाही येत. कारण की तिचं मग मुलांचं कसं असतं बघा, कधी सॉक्स सापडत नाहीत, कधी शूज नाही सापडत, कधी I card नाही सापडत. आपण कितीही व्यवस्थित ते ठेवू देत तरीसुद्धा सकाळी उठलं की या ज्या गोष्टी आहेत ना तिथूनच मुलांची सुरुवात होते की हे नाही सापडत आहे, ते नाही सापडत आहे. आता ती एकटीच आहे पण तरीसुद्धा तिचा इतका गोंधळ असतो ना सकाळी स्कूलला निघाली की जोपर्यंत ती घरातून बाहेर पडत नाही आहे ना तोपर्यंत बाकीची जी कामं आहेत ना ती बिलकुलसुद्धा करता येत नाहीत. तर आता इथे नाश्ता वगैरे झालेला होता, म्हणून मग म्हटलं की चला आधी भांडी वगैरे जी आहेत तर ती क्लीन करून घेऊयात. कारण की बघा जर घर आपलं प्रसन्न असेल ना तरच मग आपल्याला ज्या आहेत ना सगळ्या गोष्टी घरामध्ये अगदी आनंदाने अशा कराव्याशा वाटतात. आणि घर प्रसन्न ठेवण्यासाठी पहिल्यांदा आपलं मन जे आहे ते प्रसन्न असलं पाहिजे. म्हणजे आपण जी रोजची ही डेलीची कामं करतो ना बघा, त्या कामं करताना सुद्धा आपल्याला छान वाटलं पाहिजे किंवा एक आनंद जो आहे की आपल्या लोकांसाठी आपण काहीतरी करतोय, ही जी भावना असते ना ती आपल्या मनामध्ये असली ना की सगळ्या गोष्टी अगदी छान अशा पद्धतीने होतात. आणि जर आपलं मन प्रसन्न असेल ना तर मग आपलं घर जे आहे ना ते आपोआपच प्रसन्न आपल्याला वाटू लागतं. नाहीतर मग आपली जर चिडचिड होत असेल ना कामांमुळे तर मग घरामध्ये सुद्धा बघा आपल्याला काम करताना सुद्धा आपल्याला असं वाटतं की कशाला हे रोजच करायचे, असे प्रश्न जे आहेत ते प्रत्येकालाच पडतात. आणि कधी कधी असं होतं सुद्धा की खूप काम करून रोजचंच ते काम म्हटलं की नकोच असं वाटतं की रोज रोजच ते काय करायचे. पण ही जी कामं करताना आपण अगदी आनंदाने, उत्साहाने आणि अगदी फ्रेश मनाने जर केली ना बघा तर या कामांचं सुद्धा काहीच वाटत नाही. कारण की आपल्या माणसासाठी जर आपण कोणती गोष्ट करत असू ना तर मग त्या कामाचं सुद्धा आपल्याला फारसं असं काही वाटत नाही. कितीही काम असलं ना बघा, आपण जर ते प्रसन्न मनाने केलं किंवा छान अंतकरणाने केलं ना तर ती कामं जी आहेत ना ती अगदी सहजपणे होऊन जातात. आणि आपल्याला असं वाटतसुद्धा नाही की आपण खूप दमलोय किंवा आज कामाचा खूपच लोड होता म्हणून. तर आता किचनमधली क्लिनिंग आवरली आणि मग बेडरूममध्ये जी बेडशीट होती तर तीसुद्धा चेंज करायची होती मला बेडवरची. तर मग म्हटलं की चला आता करूयात, कारण की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मी आवर्जून बेडशीट जी आहे तर ती चेंज करत असते, जेणेकरून मग आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते सुद्धा बघा प्रसन्न राहतं. असं जर आपण सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेला केल्या ना तर घरसुद्धा आपलं फ्रेश दिसतं. आणि कसं म्हणतो की first impression is a last impression, त्याच पद्धतीचं सगळं असतं. जे आपण पहिल्यांदा पाहतो ना माणसं त्याच्यावरूनच आपला अंदाज जो आहे ना तो लावत असतात. त्याच्यामुळे आपलं घर जे आहे तर ते अगदी छान अशा पद्धतीने त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी खूप छान अशा पद्धतीने आपण आवरून घेतल्या ना तर मग ते पाहताना सुद्धा छान वाटतं. आणि आपल्याला सुद्धा बघा घरात वावरताना जर असं घर जे आहे ते आपलं स्वच्छ साफसुथरं सगळ्या गोष्टी व्यवस्थित जर असल्या ना तर मग आपल्याला सुद्धा घरामध्ये वावरायला फार छान वाटतं आणि एक फ्रेशसुद्धा वाटतं आणि घरातील जे वातावरण आहे ते सुद्धा पॉझिटिव्ह होतं. तर आता मग सगळं जे काही बेडशीट वगैरे असतात बेडवरच्या त्या सगळ्या मी चेंज करून घेते. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा दोन्ही रूममधल्या बेडशीट ज्या आहेत त्या मी चेंज करून घेते, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा छान असं थोडंसं चेंज वाटतं. त्यानंतर मग म्हटलं आता बेडरूम जे आहे तर ते सुद्धा लगेचच क्लीन करून घेऊयात. तर आता या ज्या मोठ्या गाड्या वगैरे असतात ना बघा, ज्या की मुलांना आपण खूप हौसेने घेतो किंवा मुलांची हौस असते आणि आपल्यालासुद्धा वाटतं की आपल्या मुलांकडे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या त्यांनासुद्धा मिळाव्यात. पण खरं सांगू का, या ज्या मोठ्या गाड्या वगैरे असतात ना बघा त्या खूप महाग असतात आणि महागचा सुद्धा प्रश्न नसतो, पण त्याचा तर खरंच काही उपयोगच नसतो. म्हणजे ही जी गाडी आहे ना तर ती जीविकाला फर्स्ट बड्डेला आलेली होती आणि ती फक्त त्याच्यावरती येत ना एक 6 ते 7 महिनेच तिने ती गाडी जी आहे तर ती खेळण्यासाठी वापरली असेल. त्यानंतर तिने त्या गाडीला येत ना बिलकुलसुद्धा हात लावलेला नाही आणि ती अजून आहे तशीच एका जाग्यावरती आहे. आणि अजून एक तशी तिला टू व्हीलरसुद्धा बड्डेला आलेली होती फर्स्ट बड्डेलाच, तर तीसुद्धा ती बाहेरच आहे, पण तीसुद्धा ती इतकी खेळण्यासाठी वापरत नाही. आणि कधी कधी असं वाटतं की जागेचीसुद्धा उगाचच अडचण होतीये आणि पैसेसुद्धा बघा आपले उगाचच वेस्ट जातात, पण घेताना आपल्याला असा प्रश्न पडत नाही, असं वाटतं की ठीक आहे मुलांची हौससुद्धा होईल. पण ज्यावेळेस मग अशा वस्तू घरामध्ये पडून राहिल्या ना बघा की मग आपल्यालाच असं वाटतं की उगाचच या गोष्टी ज्या आहेत त्या आपण खरेदी करतो आणि पैसे जे आहेत तर ते वायफटच खर्च होतात. तर आता हॉलमधली क्लिनिंग जी आहे ती राहिलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला सोफे वगैरे जे आहे ते झटकून घेऊयात आणि मग त्याच्यासोबतच म्हटलं घरं वगैरे जी आहे तर तीसुद्धा झाडून होतील. कारण की बघा रोजच्या रोज जरी आपण एखादं काम जरी कमी केलं ना तरीसुद्धा चालेल, पण डेली आपण जी आपली घरं आहेत तर ती नेहमी आपण सकाळच्या वेळेला झाडून घेतलीच पाहिजे. कारण की रात्रभर आपली जी घरं असतात तर ती क्लीन आपण करत नाही, त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर ना आपली जी घरं आहेत ना तर ती सगळी क्लीन करून घ्यायची, झाडून वगैरे घ्यायची. एखादं काम जे आहे तर ते एखाद्या वेळेस नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण रोजच्या रोज आपण आपली घरं जी आहेत ना तर ती झाडून घेतलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण जे असतं तर ते तयार होतं. आणि घरामध्ये असं सुद्धा म्हणतात की लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येते. आणि जर आपली घरं अशीच असतील, झाडून वगैरे घेतलेली नसतील किंवा अस्वच्छ असतील तर मग लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे ना रोजच्या रोज आपली घरं जी आहेत ती अगदी न चुकता व्यवस्थित झाडून वगैरे घ्यायची, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुद्धा जे वातावरण आहे ते खूप छान पद्धतीचं तयार होतं. आणि बघा घर जर आपलं फ्रेश असेल, आपलं मन जर फ्रेश असेल तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या खूप छान पद्धतीने होतात. घरामध्ये वादविवाद होत नाहीत किंवा भांडणं वगैरे होत नाहीत आणि आपलीसुद्धा कामं जी करताना चिडचिड होते ना तर तीसुद्धा होत नाही. तर आता इथे आहेत ना बघा सगळे जे काही पावट्याचे बी होते किंवा दोडक्याचे बी होते ते सगळे आणलेले होते. आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे मग शेतामध्ये या गोष्टी ज्या आहेत तर त्या लागतात. तर सगळं जे बी वगैरे होतं ते सगळं मी एका कॅरीबॅगमध्ये असं बांधून ठेवलं, जेणेकरून मग कधीही जर लावायचं म्हटलं तर मग पटकन ते घेऊन देता येईल, नाहीतर मग सगळाच पसारा पसारा होतो. त्याच्यामुळे मग म्हटलं एका कॅरीबॅगमध्ये ते भरून ठेवावं. आणि हा जो टीव्हीचा कॉर्नरचा सेट आहे ना इथला, तो रोजच्या रोज बघा मला क्लीन करून ठेवावा लागतो. म्हणजे दररोज त्याच्यावरती काही ना काहीतरी गोष्टी ज्या आहेत ना तर त्या असतातच. म्हणजे कितीही क्लिनिंग केली तरीसुद्धा हा जो कॉर्नर आहे ना इथला टीव्हीचा तो मला आवरावाच लागतो. आणि माझंसुद्धा आता रुटीन सेट झालेलं आहे की ही कामे केल्यानंतर ना हे जे काम असतं ना बघा तर ते मला करावंच लागतं. त्याच्यामुळे एक रुटीनमध्ये सुद्धा ते आलेलं आहे. त्याच्यामुळे जरी एखाद्या वेळेस असं वाटलं की नको आजच्या दिवस आपण हे स्किप करूयात, पण तरीसुद्धा बघा राहवत नाही ही क्लिनिंग जी आहे ती केल्याशिवाय. त्याच्यामुळे ना मग ही जी क्लिनिंग असते ती मी रोजच्या रोज करते. आणि जर आपल्याला वाटत असेल की आपलं घर प्रसन्न राहावं किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती यावी, तर त्यासाठी या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपण आवर्जून केल्या पाहिजेत.
आता सगळा कचरा वगैरे जो आहे तो सगळा भरून घेतला डस्टबिनमध्ये. मग कसं फरशा वगैरे क्लीन करताना सगळं जर आपण व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं ना तर मग फरशा वगैरे क्लीन करताना सुद्धा आपल्याला जो आहे ना तर तो मग कचरा वगैरे असा इकडे तिकडे दिसत नाही. त्यानंतर मग महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे सगळं डस्टिंग वगैरे करून घेणं. आणि धूळ जी आहे ना तर ती आता पाऊस चालू झाल्यामुळे थोडीशी कमी झालेली आहे, कारण की उन्हाळा सुरू होता ना त्यावेळेस तर इतकी धूळ घरामध्ये येत होती ना की काही विचारायलाच नको. पण आता पावसामुळे जे धुळीचं प्रमाण आहे तर ते थोडंसं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मग क्लिनिंग करताना क्लिनिंग जी आहे ना तर तीसुद्धा पटकन होते. आणि फर्निचर जर बघा आपल्या घरामध्ये असेल ना तर आपल्याला या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या दररोज कराव्या लागतात. म्हणजे जितकी मोठी घरं होतात तितकी जी क्लिनिंगची कामे असतात ना ती आपली डबल होतात. छोट्या घरामध्ये कसं पटकन क्लिनिंग केली की सगळी कामं होऊन जातात, पण घरं मोठी झाली की आपलं जे काम आहे ते डबल होतं. तर कधी कधी असं सुद्धा वाटतं की मग आपल्या सोबतीला कोणीतरी असावं घरं वगैरे क्लीन करण्यासाठी, पण मग ज्या पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ ठेवू शकतो ना त्या पद्धतीने इतर कोणीच ठेवू शकत नाही. म्हणजे तुम्ही कितीही पैसे देऊन जरी कोणाकडून कामं वगैरे करून घेत असाल ना तरीसुद्धा आपल्यासारखं किंवा आपलं घर म्हणून जी व्यक्ती काम करते ना तसं कोणीच करू शकत नाही. जे आपण स्वतः करू शकतो आपल्या घरासाठी ते इतर कोणीही करू शकत नाही. त्यासाठी तुम्ही कितीही पैसे द्या तरीसुद्धा कुठे ना कुठेतरी कमी जी आहे ती थोडीफार राहतेच. तर आता इथे मग सगळं फर्निचर वगैरे क्लीन करून घेतलं आणि मग म्हटलं आता फॅनसुद्धा खराब झालेला होता म्हणून म्हटलं चला तो सुद्धा क्लीन करून घेऊयात. तर आता हा जो क्लिनिंगचा मी स्प्रे आणलेला होता ना त्यानेच फॅन जो आहे तर तो मी क्लीन करायला घेतला आणि खरंच खूप पटकन फॅन जो आहे तर तो क्लीन करून झाला. म्हणजे खूपच खराब झालेला होता आणि चाललेलं होतं की आज करूयात उद्या करूयात, पण म्हटलं की नाही चला आज जे आहे ते क्लीनच करून घेऊयात, कारण की कामं जर पुढं ढकलली ना तर ती पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता वेळ आहे तर ते सुद्धा क्लीन होईल, कारण की फरशी वगैरे क्लीन करण्याच्या आधी मग म्हटलं ही जी काही धूळ वगैरे आहे ती क्लीन करून घ्यावी, जेणेकरून मग फरशी वगैरे क्लीन करताना जो काही कचरा वगैरे आहे किंवा जी काही धूळ आहे ती सगळी व्यवस्थित अशी क्लीन होईल. कारण की फरशी क्लीन केल्यानंतर ना मग पुन्हा जी धूळ आहे ती खाली फरशीवरतीच येईल, म्हणून म्हटलं चला आधी फॅन जो आहे तोच क्लीन करून घेऊयात. आणि याचा कलर व्हाईट असल्यामुळे काय होतं ना धूळ जी आहे ना ती लगेचच यावरती दिसून येते. म्हणजे फॅनचा कलर जर ब्राऊन असेल किंवा ब्लॅक असेल तर ते इतकं फारसं असं जाणवत नाही, पण व्हाईट कलर असल्यामुळे काय होतं ना ते पटकन दिसून येतं. थोडीशी जरी याच्यावरती धूळ बसली ना तरीसुद्धा असं समजून येतं की पूर्णच फॅन जो आहे तो खराब झालेला आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं ते दिसतानाच ते छान दिसणार नाही आणि मला सुद्धा ते पाहिल्यानंतर असं वाटत होतं की कधी तो एकदाचा क्लीन करून ठेवतीये, म्हणून म्हटलं की चला आता फॅन जो आहे तो आधी क्लीनच करून घेऊयात, कारण की स्प्रेसुद्धा होता म्हणून म्हटलं की ते पटकन क्लीन होईल, नाहीतर ते इतक्या सहजासहजी अजिबात निघत नाही. त्याला क्लीन करण्यासाठी ना खूप वेळ जो आहे तो द्यावा लागतो. आणि कसं होतं देवासमोरचा जो दिवा आहे तर तो दिवसभर आणि रात्रभरसुद्धा चालूच असतो. त्याच्यामुळे तर अजून फॅन जो आहे तर तो खूपच खराब होतो. पण ठीक आहे, अधूनमधून क्लिनिंग केली तर तो पूर्ण क्लीनसुद्धा अगदी व्यवस्थित होतो. तर आता इथे बघा तुम्ही, फॅन जो आहे तो पूर्ण आपला क्लीन करून झालेला आहे. आणि त्यानंतर मग फरशा वगैरे ज्या आहेत तर त्या क्लीन करायला घेतल्या, कारण की सगळी क्लिनिंग झाल्यानंतर फरशा वगैरे क्लीन करणं हे रोजचं काम असतं. आणि ते काम केल्यानंतरनं सुद्धा बऱ्याचदा असं होतं की फरशी वगैरे एका दिवशी नाही क्लीन केली तर काहीतरी राहिल्यासारखं सुद्धा वाटतं. तर मग आता म्हटलं चला, बेडरूममधला फक्त कम्प्युटरचा जो टेबल होता तर तोच क्लीन करायचा राहिलेला होता आणि ते माझ्या लक्षातच राहिलं नाही. आणि ज्यानंतर मग मी व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायला घेतलं तर त्यावेळेस मग लक्षात आलं, म्हणून म्हटलं की चला आता पहिलं हे क्लीन करून घेऊयात आणि मगच एडिटिंग करायला घेऊयात, नाहीतर मग एकदा विसरून गेले ना तर मला पुन्हा लक्षात ते काही येणार नाही. आणि मग असंच काही कामामध्ये आपण गुंतलो की मग ते राहून जातं आणि मग एखादी गोष्ट राहिली तर मग असं वाटतं की काहीतरी करायचं राहिलेलं आहे. म्हणून मग म्हटलं चला आता कम्प्युटरचा टेबलसुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि रोजच्या रोज अशा पद्धतीने क्लिनिंग केली ना की बघा आपलं घर जे आहे ते खूप छान पद्धतीचं दिसून येतं आणि आपल्यालासुद्धा घरामध्ये छान असं प्रसन्न वातावरण तयार झाल्यासारखं वाटतं. तर आता घरातल्या क्लिनिंगबरोबर बाहेरची जी क्लिनिंग असते ना तर तीसुद्धा खूप महत्त्वाची असते, जेणेकरून मग कसं आपण म्हणतो की आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार व्हावं, त्याच पद्धतीने आपलं जे अंगण असतं किंवा आपल्या आजूबाजूचा जो काही परिसर असतो जिथे आपण राहतो तो सुद्धा क्लीन ठेवणं तितकंच गरजेचं असतं. आता कंपाऊंड वगैरे जे आहे ना ते मला रोजच्या रोज तर क्लीन करणं काही शक्य होत नाही, कारण की खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मी एकटी तर काही रोजच्या रोज एवढं क्लीन करू नाही शकत. पण आठवड्यातून एकदा का होईना किंवा दोनदा का होईना मी जे आहे ना ते सगळं कंपाऊंड वगैरे जे आहे ते आम्ही झाडून घेत असतो. मी नाही घेतलं तरीसुद्धा कधीतरी मग आई घेतात किंवा कधी मी घेते, असं आमचं दोघींचं ठरलेलं असतं. कधी ज्याला ज्याला टाईम भेटेल तो या गोष्टी ज्या आहेत बाहेरच्या तर ते क्लीन करून घेत असतो. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो इथेच मी एंड करते. I hope की आजचा हा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.